नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात उन्हाळा विशेष पोटाला गारवा देणारं अतिशय चविष्ट पाचक असं कैरी पुदिना पंचची रेसिपी. विकतचे कुठलेही थंडगार पेय पिण्यापेक्षा घरच्या घरी बनवलेले हे पेय खूप मस्त लागतात. बनवायला देखील अतिशय सोपे आहे. चला तर मग बघूयात आता याची कृती.
kairi pudina punch बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे साधारण तीन ते चार टेबलस्पून किसलेली कैरी. अगदी ताजी अशी तोतापुरी कैरी मी किसून घेतली आहे आणि असा आपल्याला ह्या पाच बोटांमध्ये मावेल एवढा पुदिना घ्यायचा आहे. साधारण तीन ग्लास कैरी पुदिना पंच मी आज बनवणार आहे. सर्वप्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ही किसलेली कैरी घालूया. यामध्ये पुदिना घालूया. पुदिना मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे. अगदीच छोटीशी हिरवी मिरची घालणार आहे किंवा या हिरव्या मिरचीचा एखादा तुकडा देखील तुम्ही घालू शकता. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करा, पण थोडी मिरची जर घातली तर ह्याला चव खूपच मस्त येते. चवीनुसार मीठ घालू. पाव टीस्पून काळं मीठ, एक टीस्पून जलजीरा मसाला घालणार आहे, दोन टेबलस्पून साखर. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता आपण हे मिक्सरला छान बारीक वाटून घेऊ. तुम्ही बघू शकता हे जरा बारीक वाटून झालं. आता यामध्ये आपण थोडं पाणी घालूया. सुरुवातीलाच भरपूर पाणी घालू नका, मग हे नीट बारीक होत नाही. थोडंसं पाणी घालू आणि आता पुन्हा एक वेळा हे मिक्सरला बारीक करून घेऊ. बघा हे मस्त बारीक झालं. आता आपण यामध्ये एक ग्लास पाणी घालूया आणि छान मिक्स करून घेऊ. आता आपण सर्विंग करून घेऊ. त्यासाठी ग्लासमध्ये बर्फ घालूया. थंडगार हे pudina punch खूप मस्त वाटतं. आणि हे pudina punch घालू. अतिशय चविष्ट आणि रिफ्रेशिंग असं pudina punch तयार आहे. अतिशय चविष्ट आणि रिफ्रेशिंग असं हे pudina punch तयार आहे. या उन्हाळ्यात तुम्ही हे pudina punch नक्की करून बघा. विकतचे कुठलेही रेडीमेड ड्रिंक्स, थंड पेय पिण्यापेक्षा घरच्या घरी बनवलेले हेल्दी रिफ्रेशिंग असे हे पेय नक्कीच करून बघायला पाहिजे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला जरूर जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.